गोष्टींवरती बघणार आहोत की वजन कसं कमी करायचं आणि त्याच्यासाठी कुठले औषधं किंवा प्रोडक्ट्स घेण्याची गरज असते का किंवा नसते, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते समजून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की वजन कमी करणे हे समजून घेताना वजन का वाढतं हे गोष्ट समजून घेणं हे महत्त्वाचं ठरेल असं मला वाटतं. की वजन वाढण्याची काय कारणं आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एकविसाव्या शतकामध्ये आपण आहोत, दोन हजार पंचवीस सुरू आहे आणि या काळामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत, बऱ्याचशा गोष्टींमध्ये ऑटोमेशन आलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या पूर्वी स्वतः माणसाला कार्य करावं लागायचं, तर ते कार्य करण्याचं जे प्रमाण आहे ते भरपूर प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे. म्हणजे यं यांत्रिकीकरण जे आहे ते प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप जास्त झाल्यामुळं जे फिजिकल एक्झर्शन आहे माणसांचं, हे फिजिकल एक्झर्शन खूप प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, खाण्यापिण्याचं जे प्रमाण आहे किंवा पिष्टमय प्र पदार्थ असतील किंवा तळलेले पदार्थ असतील, हॉटेल्स वगैरे असतील किंवा वेगवेगळे खाण्यापिण्याचे वेगवेगळे प्रोडक्ट्स असतील, तर ह्या स किंवा प्रोसेस्ड फूड आपण ज्याला म्हणतो, जंक फूड असतात, तर ह्या सगळ्या गोष्टींचं जे प्रमाण आहे आजकाल खूप जास्त प्रमाणात वाढल्यामुळं की खूप जास्त म्हणजे आपण जेवढं पण अन्न काही खातो आहे वेगवेगळ्या पदार्थांमधून किंवा वेगवेगळ्या गोष्टी आपण खात असतो, त्याच्यातून आपल्याला एनर्जी भेटते, त्याच्यातून आपल्याला ऊर्जा भेटते आणि ज्यावेळेस ती ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा आपण कुठल्या ना कुठल्या कामासाठी वापरतो, परंतु आपण भरपूर प्रमाणात खातोय, परंतु तेवढी जी एनर्जी वापरण्यास वापरली गेली पाहिजे तेवढी एनर्जी जर आपल्या आपल्याकडून वापरली जात नसेल तर त्या एनर्जीचं रूपांतर जे आहे हे चरबीमध्ये होतं आणि परिणामी वजन जे आहे वाढायला लागतं. तर मग अशा गोष्टींनी जर वजन वाढलेलं असेल तर प्रामुख्याने जनरली ह्याच गोष्टी असतात पेशंटमध्ये वजन वाढण्याच्या, की लाईफस्टाईल आपण ज्याला म्हणतो जीवनशैलीमुळंच वजन वाढलेलं असतं बऱ्याच जणांमध्ये. तर मग याला आपण कशी मात करू शकतो, तर कुठले बरेच लोक जे आहेत वेगवेगळे प्रोडक्ट्स घेतात आणि खूप दिवस प्रोडक्ट्स घेऊन परिणामी त्यांना वेगवेगळ्या आजारांना सामोरे जावं लागतं. तर असं न करता कुठलेही प्रोडक्ट्स किंवा कुठलेही गोळ्या औषधं न घेता आपण वजन कसं कमी करण्यास करायचं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण जसं बघितलं की लाईफस्टाईल म्हणजे जीवनशैलीचा आजार आहे हा, तर जीवनशैलीमध्येच ब बदल घडवून आपण वजन कमी करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की एक आहे खाण्यापिण्याशी निगडीत आणि दुसरी गोष्ट आहे फिजिकल ॲक्टिव्हिटी, म्हणजे आपण जे काही काम करतोय एक्झर्शन आहे तर त्याच्याशी निगडीत. तर खाण्यापिण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वजन कमी करायचं असेल तर जेवणाच्या वेळा ज्या आहेत या फिक्स ठेवाव्यात. शक्यतो दोनच टाईम जेवण करावं, सकाळी आणि संध्याकाळी. खाण्यापिण्यामध्ये तेलकट तळलेले पदार्थ तसेच पिष्टमय पदार्थ असतील किंवा बटाटे असतील, गोड पदार्थ असतील, साबुदाणा असेल, तर या गोष्टींचा उपयोग किंवा खाणेपिणं टाळावं. त्यानंतर संध्याकाळी पण जेवताना जे आहेत भात प्रामुख्याने हा शक्यतो टाळावा. सकाळी आपण भात खाऊ शकतात, संध्याकाळचा भात टाळावा. त्यानंतर जे आहे दुसरी गोष्ट निगडीत आहे ती एक्सरसाइजशी निगडीत आहे की रेग्युलर चालणं फिरणं वगैरे आपण ठेवावे, रेग्युलर एक्सरसाइज ठेवाव्या. चहा बंद ठेवावा. चहाने जे आहेत ऊर्जा खूप मिळते, कारण आपण त्यामध्ये साखर टाकतो, दूध असतं. तर साखरेचं प्रमाण जे आहे जेवणामधलं हे जेवढं कमी करता येईल तेवढं कमी प्रमाणात ठेवा ठेवावं. ह्या ज्या नियम आहेत हे डायबेटिक जे लोक आहेत त्यांनी त्यांच्या जे पर्टिक्युलर डॉक्टर्स आहेत, फिजिशियन आहेत त्यांच्याकडून, कारण डायबिटीसमध्ये अँटी डायबेटिक्स जे औषधं असतात ते पेशंटना सुरू असतात. त्यामुळं जर आपण औषधं घेतो आहे डायबिटीससाठी आणि डाएट करतो आहे तर बऱ्याच वेळा पेशंटची शुगर कमी होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं ही जी डाएट जी सांगतो आहेत ही डायबेटिक पेशंटसाठी नाही आहे. डायबेटिक पेशंटसाठी पण आपण डाएट देऊ शकतो, परंतु ती डाएट जी आहे ती पेशंटला कुठली गोळी सुरू आहे, त्याचं प्रमाण काय आहे, त्याच्यानुसार ही प्रत्येक डॉक्टर जे आहेत त्यानुसार दिली जातात. हे इन जनरल कॉमन पब्लिकसाठी डाएट आणि एक्सरसाइज जे आहे त्या त्या पद्धती आपण फॉलो करू शकतात. तर पुन्हा एकदा सांगतो, खाण्यापिण्यामध्ये जे आहेत ते चहा असेल, दूध किंवा दुधाचे प्रोडक्ट्स असतील, डेअरी प्रोडक्ट्स असतील किंवा साबुदाणा असेल, बटाटे असतील, तळलेले पदार्थ असतील, तर या गोष्टींचं प्रमाण आहेत हे कमी ठेवावं. म्हणजे शक्यतो चहा बंद केला तरी पण चालेल. साखर ज्याच्यामध्ये असते, साखरेचे प्र पदार्थ आपण पूर्णपणे जर टाळले तर वजन पटकन कमी होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे लोक ज्यांना आपण सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणतो, म्हणजे कंटिन्यू बैठे काम आहे ज्यांना, तर त्यांनी एक जागी जास्त वेळ बसू नये. म्हणजे पाच जवळपास जर अर्धा पाऊण तासमध्ये थोडासा चक्कर मारून येऊन पुन्हा बसायचं आहे तर म्हणजे कोलेस्ट्रॉल वगैरे या ज्या गोष्टी आहेत ह्या वाढत नाहीत. रेग्युलर एक्सरसाइज म्हणजे एकतर सूर्यनमस्कार तुम्ही करू शकतात, योगासनं प्राणायाम करू शकतात किंवा वॉकिंग आहे, एक तासभर वॉकिंग सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. परंतु फिजिकल एक्झर्शन शिवाय वजन कमी होत नाही. डाएट पण करावे लागतं आणि दुसरं जे फिजिकल एक्झर्शन आहे ते पण आपल्याला करावं लागतं. तर ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात वजन कमी करण्यासाठी. कुठलेही प्रोडक्ट घेण्याची वजन कमी करण्यासाठी गरज नाही आहे. बरेचसे पेशंट असे पण बघितले, खूप लाँग टर्म त्यांनी वेगवेगळे प्रोडक्ट्स घेतले आणि नंतर त्यांना आजाराला सामोरं जावं लागलं. तर आपण कुठलेही प्रोडक्ट जे आहेत वजन कमी करण्यासाठी घेऊ नका. प्रॉपरली डाएट आणि एक्सरसाइजवरतीच वजन कमी करावं.
जेणेकरून पुढे आपल्याला जो आहे भविष्यामध्ये कुठला आजाराला सामोरं जावं लागत नाही. सो हे या व्हिडिओमधून मला सांगावंसं वाटतंय की वजन जे आहे जे ज्या पद्धतीनं वाढतं त्याच पद्धतीनं कमी करणं हे आपल्याच हातात आहे आणि डाएट आणि एक्सरसाइजने आपण ते योग्य पद्धतीने आपण कमी करू शकतो. धन्यवाद.